सध्या चालू असलेल्या bigg boss मराठीच्या 5व्या सीझनमध्ये suraj chavan हा रील स्टार चांगलाच धुमाकूळ घालत आहे आणि यातून महाराष्ट्रातील जनतेचे चांगलेच मनोरंजन होताना दिसत आहे. पहिल्या दिवसापासून bigg boss गाजवणाऱ्या सूरज चव्हाणचे बिग बॉसच्या घरातील त्याचे खेळणं प्रेक्षकांना खूप आवडत आहे. पण suraj chavan याचं वैयक्तिक आयुष्य खूप संघर्षमय राहिलं आहे. suraj chavan नक्की कोण आहे, काय आहे सूरज चव्हाणच्या आयुष्यातील संघर्षाची कहाणी, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. bigg boss मराठीच्या 5व्या सीझनमध्ये कोल्हापूरच्या धनंजय पवार उर्फ DP, Konkan hearted girl Ankita Prabhu Walawalkar आणि टिकटॉक स्टार suraj chavan अशा अनेक रील स्टार्सना संधी देण्यात आली आहे. पण यातील सूरज चव्हाणच्या नावावरून प्रचंड चर्चा सुरू आहे. पण बिग बॉसच्या घरापर्यंत पोहोचलेल्या सूरज चव्हाणचा प्रवास वाटतो तितका सोपा नक्कीच नाही. suraj chavan हा मूळचा बारामतीचा असून बारामतीमधील मोडवे गाव येथे तो राहतो. सूरजचा जन्म एका गरीब कुटुंबात झाला होता. तो लहान असतानाच त्याच्या आईवडिलांचं निधन झालं होतं. वडिलांना कॅन्सर झाल्यामुळे त्यांचे निधन झाले आणि या धक्क्यातून त्याची आई देखील सावरू शकली नाही. या धक्क्याने सूरजच्या आईची मानसिक संतुलन बिघडलं होतं. त्याची घरातील परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याला 8वीपर्यंत शिक्षण घेता आलं होतं. सूरजला 5 बहिणी असून यापैकी मोठ्या बहिणीने सूरजचा सांभाळ केला आहे. तो लहानपणीच मोलमजुरी करण्यासाठी जात असे. त्याने काम केले तरच त्याला जेवणासाठी पैसे मिळत असत, नाहीतर रात्रीच्या जेवणाची सोय देखील होत नसायची. इतक्या हलाखीमध्ये सूरजने दिवस काढले आहेत. मोलमजुरी करत असतानाच त्याला एकदा टिकटॉकबद्दल समजलं. त्याने सुरुवातीला स्वतःचे 1-2 व्हिडिओ टाकून पाहिले. ते व्हिडिओ चांगलेच व्हायरल झाले. यानंतर सूरजने मेहनत करून स्वतःच्या हिमतीवर मोबाईल खरेदी केला आणि त्या मोबाईलमध्ये त्याने टिकटॉक डाउनलोड केलं आणि तो व्हिडिओ शेअर करू लागला. त्याचे व्हिडिओ खूप व्हायरल झाले. यामुळे त्याला यूट्यूब चॅनलकडून प्रेमासाठी काय पण शॉर्ट फिल्मसाठी ऑफर आली. टिकटॉक बंद झाल्यानंतर सूरजने यूट्यूब चॅनल सुरू केलं. तिथे त्याच्या बुक्कीत टेंगुळ आणि guligat dhoka या व्हिडिओला लाखो चाहत्यांनी प्रतिसाद दिला. त्यामुळे सूरज आज बिग बॉसच्या घरापर्यंत पोहोचू शकला आहे. बिग बॉसमध्ये बोलत असताना सूरजने आपण किती पैसे कमवतो याविषयी माहिती दिली आहे. टिकटॉक होतं तेव्हा त्याला दिवसाला 80,000 मिळायचे आणि आताही त्याला 30 ते 50,000 रुपये दिवसाला मिळतात असे त्याने सांगितले. सूरजने शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. आपण कसे दिसतो यापेक्षा आपल्या कलेला प्रोत्साहन देत त्याने आयुष्यात काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ठेवली. आता तो bigg boss मराठीमध्ये दिसतो आहे. सूरजला पाहताच अनेकांनी त्याला ट्रोल करायला सुरुवात केली खरी, पण सूरजची ही कथा अनेकांसाठी प्रेरणादायी नक्कीच आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडिट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.